Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, पुण्यापाठोपाठ आता पुण्यामध्ये जे काही रुग्णालयात जी काही अ, महिलेबरोबर जी घटना घडलेली होती, अ, जर आता बघितलं तर ठाण्यामध्ये देखील समाजसेवक संगम डोंगरे जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत. त्यांनी ठाण्यातील अ, कौशल्य हॉस्पिटलला जे आहे एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की डिपॉझिट घ्याल तर अ, खबरदार, अशा पद्धतीचं एक त्यांनी निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. कारण का रुग्णालयात जे आहे रुग्ण जे येणार आहेत त्यांना पहिल्यांदा तर ऍडमिट करून घेणं, त्यांच्यावर उपचार चालू करा, त्यानंतर डिपॉझिटची मागणी करा, अशा पद्धतीचं एखादं अ, निवेदन जे आहे, सॉरी पत्र जे आहे ते हॉस्पिटल प्रशासनाला दिलेलं आहे.
त्यांनी दिलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
संगमजी, काय निवेदन दिलं तुम्ही आज?
आज आम्ही कौशल्य प्रशासनांना अ, जी पुण्यामध्ये घटना घडली, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक निरापराध महिला, भगिनी, माता हिला आपला पैशाअभावी प्राण गमवावा लागला आणि सदरचा जो तिचा पती जो होता तो एका आमदाराचा पी ए होता. तर सर्वसामान्य जो आमदाराचा पी ए आहे त्याची मिसेस, त्याची धर्मपत्नी या पैशाअभावी वाचू शकला नाहीये, किंबहुना या सरकारच्या नाकारतेपणामुळे ती वाचली नाहीये हे म्हणायला हरकत नाहीये. कारण सदरच्या दीनदयाला जे हॉस्पिटल जे आहे हे अ, मुंबई मुंबई महानगर सॉरी पुणे महानगरपालिकेचं आहे. तसंच आज आम्ही ह्या कौशल्य हॉस्पिटल आलो आहे. हे हॉस्पिटल पण आहे हे ठाणे महानगरपालिका जागेमध्ये आहे आणि हे अ, ही जागा जी आहे अ, हॉस्पिटल प्रशासन आहे काही कवडीमोल भागा भा- भावामध्ये ती जागा विकत घेतात किंवा भाड्याने घेतात. पण जेव्हा नागरिकांना जी अ, त्यांना अ, म्हणजे जी त्यांना नागरिकाला एखादी सोय म्हणा किंवा एखादी ट्रीटमेंट म्हणा द्यायच्या वेळी अ, सदरचे काही हॉस्पिटल जे आहेत ते हात मात्र मात्र अ, मागे घेत आहेत आणि अ, उपचाराअभावी हे लोक डिपॉझिट मागतायत. कारण अ, कौशल हॉस्पिटलला मी स्वतः विटनेस आहे. या- आम्ही एक पेशंट आणला होता, म्हणजे ॲक्सिडेंट झालं होतं महाडला, माझा मित्र आहे स्वप्नील, यांनी पेशंट आणला होता आणि अशा वेळी या सदरच्या हॉस्पिटलने पंचवीस तीस हजार डिपॉझिट मागितला होता. तर अशा वेळी मी त्या- त्यांनी पन्नास हजार मागितलं होता, पण त्यांनी नंतर काहीतरी पंचवीस हजार मी त्या अगोदर असं मागितलं. पण मला एवढंच म्हणायचं आहे की एखादा मोठा अपघात होतो, अशा वेळी अ, हे जे हॉस्पिटल प्रशासन आहे ना, यांनी अ, मोफत इलाज के- केला, प्राथमिक मो- मोफत इलाज के- केलाच पाहिजे आणि तो अ, नियमाप्रमाणे आज बोलली. तसं बघितलं की हॉस्पिटल जे हॉस्पिटल म्हणा की डॉक्टर पेशा जे आहे ही अ, सेवा देणारी, हे हे नफाखोरी नाहीये. तर डॉक्टर डॉक्टर अ, डॉक्टरांनी पण अ, सामाजिक भान पाळलं पाहिजे आणि हे जे पेशंट येत आहेत त्यांना अ, एक चांगली सर्व्हिस दिली पाहिजे किंवा त्यांचं ज्या जीवावर बेतणारी जी गोष्ट आहे जे आहे ती त्यांनी ती अ, उपचार करून समोरच्या पेशंटला त्यांनी रिलीफ दिली पाहिजे. पण आता काय झालं, ह्या आता हॉस्पिटलमध्ये ना काही डॉक्टर हे हे नफेखोर झाले आहेत आणि हे नागरिकांना अ, हे हल्ली लुटताय, सर्रास लुटतात. तसे आता सर बसा बघितलं, ज्या आपल्या जे महापालिका याच्यावरती ज्युपिटर मोठं हॉस्पिटल आहे, बेथनी आहे, त्यानंतर कौशल्य आहेत. तर अशा ठिकाणी जे आहेत ते हे अ, अ, म- म्हणजे डिपॉझिट घेतले जातात ना. अशा वेळेस एखादी माता म्हणा, एखादा बंधू म्हणा, तर एखादा आला आणि त्यांच्याकडे पैसे नसेल आणि पैशा अभावी एक तरी ठाण्यातला एक ठाण्यातला एका भगिनीचा किंवा एखादा म- बन- अ, भावाचा मृत्यू गेला तर हा संगम डोंगरे मात्र शांत बसणार नाहीये. मला ह्या डॉक्टरांना विनंती करायची, नम्र विनंती करायची आहे की तुम्ही सामाजिक भान पाळा आणि येणारी जी दुर्घटना आहे ती टाळा आणि ठाणेकरांना तसेच तमाम नागरिकांना डॉक्टरकडे देव बघितलं पाहिजे, दे- देवाच्या रूपात डॉक्टर बघतायत. पण हल्ली काय झालं, डॉक्टरांमध्ये काही पैशाच्या अभावी काही डॉक्टर ते हैवान झाले, ते व- मा- म्हणजे एखादं बक्षीस म्हणून बघतायत. मला डॉक्टरांना नम्र विनंती करायची आहे, लोकांमध्ये डॉक्टरांमध्ये तो मान आहे देवाचा, तोच मान त्यांनी ठेवला पाहिजे आणि त्यानुसार ते वागलं पाहिजे. आज आम्ही ह्या कौशल्य हॉस्पिटल आलेलो आहे आणि या
तुमचं असं म्हणणं आहे की पहिला डिपो अं, पहिला पहिला पेशंटला उपचार चालू करा, असं तुमचं म्हणणं आहे.
डिपॉझिट न घेता पेशंटला तत्काळ उपचार दिले.
नक्कीच ना. मी काय म्हणतो बघा, हे जे हे जे हॉस्पिटल जे आहे हे महापालिकेचं आहे, ध- धर्मादाय आहे, ठीक आहे. तर धर्मादाय असताना तर तुम्ही ह्या ठिकाणी अ, पहिला अगोदर पैसे घ्यायलाच ना पाहिजे, तुम्ही उपचार करायला पाहिजे आणि नंतर काय जे चार्जेस असेल तुम्ही ते घ्या ना. पण तुम्ही ते उपचारा अभावी तुम्ही त्यांना उपचार करून घेणार नाही आणि त्याच्या जीवात बेतना असेल तर आम्ही खपून घेणार नाही. आणि सदरची जागा जी आहे ही महापालिकेची असताना ह्या ठिकाणी हे बघा पे अँड पार्क घेतलेलं आहे. तसं बघितलं, हे बघा, तसं तसं बघितलं तर ह्या ठिकाणी महापालिका जागा असताना हॉस्पिटल प्रशासनाने पे इथे जे पार्किंग जे आहे हे मोफत दिलं पाहिजे. हे चाळीस रुपये कसले घेतात आणि का घेतात, माझा हाच प्रश्न आहे. महा महापालिकेने माननीय आयुक्त रा- आयुक्त साहेबांनी इथे जातीन लक्ष घालून या ठिकाणी आम्ही पेशंट जेव्हा घेऊन येतो ते इथे चॅरिटी ब्रेड बेड म्हणता अवेलेबल नाहीये, पन्नास टक्के अवेलेबल नाहीये, प्रत्येक वेळी कारण आहे. मग हे जे चॅरिटी बेड जे आहे हे कोणासाठी राखीव ठेवलं आणि हे सर्वसामान्य माणसाला देत का नाहीये, असा माझा या प्रशासनाला माझा आरोप आहे की वारंवार जे येतं आम्ही येतो, आम्ही चॅरिटी मागतोय की बाबा एखादे पेशंट गरीब आहे, तुम्ही चॅरिटीसाठी आम्हाला करा. प्रत्येक वेळी सांगता की चॅरिटी फुल आहे, फुल आहे.
तर मला मला एवढंच म्हणायचं, माननीय सौरभराव आयुक्त साहेबांना विनंती करायची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी मला विनंती करायची आहे की सदर ते हे जे हॉस्पिटल आहेत, कौशल्य म्हणा, बेथनी म्हणा, ज्युपिटर म्हणा, या सर्वांची तुम्ही एक समिती बसून यांची योग्य चौकशी करा आणि नागरिकांना जी लूट चालू आहे हे डिपॉझिट नावाने आज ते ते दीनानाथ मंगेशकरच्या मोठ्या हॉस्पिटल नामाच्या हॉस्पिटलमध्ये एखादा आमदाराच्या पीएला त्याच्या पत्नीला जीव मुका लागतो, ही सर्व म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. पण या आमच्या ठाण्यात, या महाराष्ट्रात अशी घटना घडली दुसऱ्यांदा तर आम्ही यांना आम्ही यांना जा विचारशिवाय सोडणार नाही.
आता ही निवेदन देणार.
नक्कीच जर आपण पाहिलं तर तुम्ही निवेदनही दिलंय, काय सांगण्यात आलं त्या निवेदन?
आता आता आम्ही त्यांना निवेदन दिले आहे, त्यांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे. पण ते म्हणाले की सदर जे आमचे जे डॉक्टर जे आहेत ते आले आले का नंतर आम्ही तुमचं निवेदन स्वीकारू आणि या संदर्भात आम्ही तुम्हाला कळवू. आता आम्ही आमचं निवेदनाचं काम केलंय, हॉस्पिटल प्रशासन काय भूमिका घेत आहे त्यानुसार बघू, नाहीतर आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय आमचा पर्याय नाही. नक्कीच आम्ही मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिलंय. या महाराष्ट्रामध्ये या सर्वसामान्य म्हणजे एखाद्या आमदाराची मिसेस जी आहे ती पैशाअभावी ते जीव वाचू शकत नाही, तर सर्वसामान्य माणसाचं काय आहे? तर माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य माणसाचा जीवावर बेतू नये यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ते पाऊल उचलून सदर जे धर्मादाय जे हॉस्पिटल जे आहेत यांना सक्त ताकीद देऊन डिपॉझिट जे हे लोक घेत आहेत तर यांना यांना कुठल्या यांना जे डिपॉझिट घेऊ नये असे माननीय मुख्यमंत्री.
आता ठाण्यातील किती हॉस्पिटलला आणखी आपण निवेदन देणार आहात?
आम्ही आता ठाण्यातल्या आम्हाला ज्या माहितीप्रमाणे ठाण्यात तीन हॉस्पिटल जे आहेत ते महापालिकेच्या जागेवरती नाममात्र दरात त्यांनी घेतलेलं आहे. एक म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे कौशल्य आहे, दुसरं ज्युपिटर आहे आणि तिसरं बेथनी आहे. हे तीन हॉस्पिटल जे आहेत हे महापालिकेच्या कवडीमोल किमतीत त्यांनी जागा घेऊन त्यांनी हॉस्पिटल बांधलेलं आहे. तर त्यांनी पण थोडंसं भान ठेवा आणि नागरिकांना, ठाणेकरांना कसा रिलीफ देता येईल तो तेवढा त्यांनी प्रयत्न करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.